नवरात्रानिमित्त शाळकरी चिमुकल्या मुलांसाठी साक्षात देवीचं रूप घेऊन पालकांना आशीर्वाद रूपी सुखद धक्का दिल्याचं चित्र माय फर्स्ट वर्ड प्ले स्कूलमध्ये पाहायला मिळालंय. यावेळी अनेक पालकांनी स्वतःच्या मुलांचं दोन्ही हात जोडून दर्शन घेत उपक्रमाचं स्वागत केल्याचं पाहायला मिळालं.
माय फर्स्ट वर्ड प्ले स्कूलच्या वतीने नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवून विविध संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून माय फर्स्ट वर्ड प्ले स्कूलच्या वतीने एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये नवरात्री निमित्त शाळकरी चिमुकल्या मुलांनी साक्षात देवी माचं स्वरूप घेऊन पालकांना आशीर्वाद रूपी सुखद धक्का दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. माय वर्ल्ड प्ले स्कूलमध्ये यावेळी अनेक पालकांनी स्वतःच्या मुलांचं दोन्ही हात जोडून दर्शन घेत उपक्रमाचं स्वागत केल्याचं पाहायला मिळालं. सध्या पालकांमध्ये आणि सोशल मीडियावर हा उपक्रम चर्चेला जातोय. प्रत्येक मुलीमध्ये देवी असते हे मुलांना साक्षात आणि लक्षात आणून देण्यासाठी मुलांकडून देवीचं रूप सादर केलं गेलं. देवी बनलेल्या नऊ मुलींनी नऊ दिवसाच्या देवीची माहिती सांगितली, तसेच स्वतः देवी बनवून इतर पालकांना दर्शन दिलं. हा आगळा वेगळा उपक्रमामध्ये सर्व पालक वर्ग आणि यांनी भाग घेतला. देवींचं दर्शन घेण्यासाठी पालकांनी वाट बघितली. त्या त्या पालकाला त्याची त्याची मुलगी दर्शन देत होती. यावेळी अनेक पालकांनी स्वतःच्या मुलीचे दोन्ही हात जोडून दर्शन घेत उपक्रमाचं स्वागत केल्याचं पाहायला मिळालं. पालकांनी ह्या उपक्रमाचं स्वागत तर केलंच, तर सगळीकडे याचं कौतुक सुद्धा सुरू आहे. नवरात्रीसोबत सर्व मुलींचं कन्यापूजन तसेच सरस्वती पूजन करण्यात आलं. यामध्ये शैलपुत्री ही भूमिका निविका कागडे हिने केली आहे. ब्रह्मचारीने ही भूमिका सानवी वाघ हिने केली, तर चंद्रघंटा त्रिशा पवार हिने, तर कुष्मांडा अनन्या गायकवाड हिने केली आहे. स्कंदमाता स्निग्धा म्हस्के हिने केली आहे, तर कात्यायनी गिरिमा उघडे हिने केली आहे. कालरात्री सगुण बनसोडे हिने केली आहे, तर महागौरी कृष्णाई खवाने हिने केली आहे. सिद्धिदात्री श्रावी लोखंडे हिने केली आहे, तर मा दुर्गा कृषिका लांडगे हिने पार पाडली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक रोहित गिरी, शिक्षक वर्ग तसेच शाळेचे अध्यक्ष किशोर पाटील यांनी मेहनत घेतली आहे. सदर उपक्रमाबाबत मुख्याध्यापक रोहित गिरी यांनी एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली.
असं म्हणतात की लहान मुलांना सर्व गोष्टी कळतात, म्हणूनच या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना नवरात्रीचे महत्त्व समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच पालकवर्गामध्ये खूप आनंदाचे वातावरण आहे. सोशल मीडियावरती हा उपक्रम खूप गाजत आहे आणि खूप चांगला प्रतिसाद याला भेटत आहे. हा उपक्रम करण्यामागचं उद्दिष्ट एकच आहे की मुलांना भारतीय सण समजले पाहिजे. आपण ज्या पद्धतीनं सण साजरे करतो त्याच पद्धतीनं मुलांनीसुद्धा सण साजरे केले पाहिजे. भारतीय संस्कृती मुलांना समजली पाहिजे. आणि हा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही त्यानिमित्ताने मुलांसोबत करून बघितला आणि त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद भेटला.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.